पत्नीने चहा नाकारल्याने पत्नीचा खून करणाऱ्या पतीला pusad न्यायालयाने सुनावली जन्मठेपेची शिक्षा. पत्नीने चहा करून दिला नाही एवढ्या क्षुल्लक कारणावरून पत्नीचा खून करणाऱ्या पतीला जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000चा दंड सुनावण्यात आला आहे. हा निकाल 29 फेब्रुवारी रोजी जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश VB Kulkarni यांनी दिला. संतोष गणेशराव चंद्रवंशी, राहणार हिवळणी असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. ही घटना pusad तालुक्यातील हिवळणी येथे 17 जानेवारी 2016 रोजी घडली होती. घटनेच्या दिवशी आरोपीने पत्नीच्या डोक्यात विळ्याने आणि भत्त्याने वार केले, ज्यामुळे तिचा मृत्यू झाला. खंडाळा पोलिसांनी भांदवी कलम 302 आणि 201 नुसार गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली. तपास अधिकारी भगवान वडतकर आणि शंकर नेवारे यांनी तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. सरकारी पक्षातर्फे 9 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली, ज्यामध्ये मृतक आणि आरोपीच्या 9 वर्षाच्या मुलीची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. सरकारी पक्षातर्फे सादर केलेले पुरावे आणि युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी संतोष गणेशराव चंद्रवंशी विरुद्ध गुन्हा सिद्ध झाला. त्याला जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000 रुपये दंड तसेच दंड न भरल्यास 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली. या प्रकरणात शासनाची बाजू सरकारी वकील ॲडव्होकेट महेश निर्मल यांनी मांडली, तर पैरवी अधिकारी म्हणून विजय पारधी यांनी काम पाहिले.